चाला चाला. तर आता आमच्या झाडांना खत घालायचं ना. हे बघा सगळी मंडळी चालली आहेत बघा कशी ती. स्विटी पुढे, गोल्डन पार्टी. अरे अरे धावते.
हे हळू
ए खाली नाही जायचंय, वरती जायचंय. गोल्डू वरती.
वरती वरती
त्याला काय खाली फिरायला जायचंय.
वरती वरती चला
बाग बाग.
बरोबर बरोबर.
काय आनंद बघ. आम्ही येते, तुम्ही जा.
पाणी कमी पडले, पाणी तर आहे मध्ये झालं.
हे बघा काही झाड आहेत. हे कसं बाहेरनं पाणी येतं ना पावसात, पाऊस भरपूर होतो ना, त्याच्यामुळे इकडे सरकून ठेवते.
थांब रे,
हे कोणी त्याच्यात लावलं नाही. हे बघा स्विटी आणि गोल्डन इकडे फिरतायत. तर चला कामाला सुरुवात करूया. हवा होता, हवा जरा थांब. पाऊस आता हे झालाय ना, काळोख केला ना पावसाने. येटलं का भैया.
खाली थंड आहे ना.
हम्म पटकन. हम्म वारा थोडा वेळ थांब.
तिकडे कोणी ठेवलं, तिकडे तिकडे
ए कोणाला बघतोयस रे? खाली बघतोय गोल्डन वाकून. पाऊस ना आज जरा कमी आहे. अरे हळू बाबा. स्विटी कुठे चढलीस? हे झाली हवा इकडून येत असणार. हम्म पावसाळ्यात वांदे होत यांका होल नसले काय, आणि उन्हाळ्यात उलटा होत मग. होल असला का पाणी जायत होतं खाली.
बस झाले, दोन दोन तीन तीन बस झाले. लय कशा का
हम्म बस झाले की तीन काढलेच नाही. हा तू नको काही करू.
म्हणतो दोन दोनच पाडूया,
हम्म
तिघांनाच पाडायचे, हे दोन तीनच आहेत ना या.
बाकी नाही आहेत ना कुठचे.
नाही आमच्याकडे करत कुठे गरम आहे, कुठे ती आहे ना काय नाही. आता काय करतील त्यांना पहिले तिघांना जवळ घालून जाऊया.
हम्म पाणी नाही, पाणी साचलेलं
तो द्यायला नाही टाकी द्या, टाकी नाही ती बुतू बरा नंतर
होत येतं आता.
येतं तर असं जाऊन ठेवलं तर पडतच आहे ना, म्हणून म्हटलं.
हम्म? दोन काढतो पाहिजे.
बघा दोघ जण कशी राहिली आहे तिकडे. तू कुठे चाललास रे? तिकडे कुत्रा ओरड ओरडतोय म्हणून आपण बघायला चाललोय. ए पानं नाही तोडायची. हॅलो ग. हम्म ही बघा, ही बघा लोळती आहे कशी कार्टून. कार्टून बघा लोळती. हॅलो लोळून.
त्याच्यात नाही बघ, पाणी आहे बाई याच्यात, हे बघ, भरपूर आहे बघ त्याला.
हम्म हम्म त्याच्या खाली नव्हतं पाणी ना मग.
त्याचं एवढं नव्हतं
हो.
म्हणून ती झाली काय कोलमडली. आता होल पाडले आहेत ना, पाणी तर सुकणार, वरून पाणी खाली पडलं की बरोबर होणार ते.
हम्म हम्म पावसाचं बघा वातावरण झालंय. पडलं पडलं नाही, येईल आता. तरी खूप वेळ नव्हता पाऊस, कमी झालाय आज. अ सिटू, अ सिटू.
हा बघ दगड कलर काढलेला
हम्म तू काय बघतोस त्याच्यात रे? Cartoon golden.
कुठे गेला? काय माहिती.
दुसरं बघलं पाटी.
ते ना, काय ते काळं का झालं तुला माहिती आहे ते? त्याच्यात पाणी होतं ना आतमध्ये.
बघा आता सुरू झालाय. आला आला पाऊस आला. हे बघा आली स्विटी, तिकडे फिरायला गेली, पुढे आली. ये ये स्वीटू, ए बाबू दगड कुठे घेऊन चाललाय?
ए, दगड टाकू.
गोल्डन बघा दगड घेऊन फिरतोय कसा तो. स्विटी पाऊस आला ग, ये बाबू या या ग माझे पिल्लू, पाऊस आलाय, बाकी काय नाही. पाऊस आला तर पाऊस आला तर पाऊस आला. हा बघा पाऊस, बघा पाऊस, वारा पण आहे. गोल्डन दगड घेऊन फिरतोय कार्टून. येडो येडू गोल्डन टाक जाई चप्पल. हे बघा या साईडची सगळी झाडं झाली आहेत आता खत घालून. आता तिकडे चार झाडं आहेत त्यांना घालायचं आहे. कशी हवी ना. पावसाच्या पाण्यात हात गोल्डन बघतच राहू. त्या का धुवची असती. पाऊस आता सुरूच झाला. स्विटी खाली गेली की काय? दरवाजे उघड वाटत. ए स्विटी थांब रे, स्विटी इकडे. हो स्विटी खाली, तिला घरी जायचंय आता. ये ये स्वीटी, ये बाबू, ये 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 ये. हात कशी आली स्वीटी? घरात कोण नाहीये, ऐकत नाहीये. ते का पाऊस सुरू झालाय ना आता, नाही ऐकणार ती. आमचं काम झालंय आता. ये स्वीटी. हे कुठे गेले स्वीटी रे? घरी गेली. पाऊस आता कमी झाला. गोल्डन फिरते, हवा बघा काय मस्त येते आता. वरती हवा भारी असते. आमची मॅडम राहत नाही ना जास्त वेळ. पाऊस आता कमी झाला.
बस एवढं.
हा बस झालं.
थांब. भीती वाटतं पडा तो. बघ, ताण लागली ना.
हम्म. इकडचं नंतर घेऊया आपण तर. चालू होतो.
मग इकडे हम्म बघा इकडे इथपर्यंत सगळं साफसूफ केलं, कचरा वगैरे माती पण झाली ना, जरा झाडून घेतलं इकडे. आता झाडांना थोडं पाणी घालते. काय काय कुंड्यांना कसं पाणी येत नाही तेवढं, म्हणजे पावसाचं तेवढं नाही जात, काय कायना जास्त जास्त पावसाचं पाणी जातं त्याच्यामुळे.
दोघांना धरायचं आहे ना आणि तिकडे त्यांना
हो इकडे असं सरकून जरा ठेवले नाही तर काय होतंय की पाऊस कसा उलटा सुलटा कसंही आला ना की ते पावसाचं पाणी सगळं इकडे येतंय, म्हणजे झाडांना सगळं लागतं. हा बघा कार्टून सुटी गेली आहे घरात. हा आहे, हा नाही जाणार आम्हाला सोडून. ती कंटाळा आली पावसात, तिला ओलेत ओलीत नाही आवडत. काय हो काम झाला? झाला झाला काय हो?
त्याला विचार.
हो साहेब तुमका विचारतोय, साहेबांचा काय तो लक्ष. हे बघा इकडे चक्काचक झाले सगळं, झाडलंय ते आता व्यवस्थित दिसतंय जग. इकडे चार झाड आहेत आणि इकडचं पण सगळं झाडलंय. हे त्या झाडं छान दिसत आहेत. पाऊस पण गेलाय. सगळं काम आमच्या गोल्डन साहेबांनीच केलंय. हा तिकडे नाही, इकडे चला तू सुक्यात.
तिकडे इकडे.